भाऊजी थांबा.
हो.
काय तुमच्या बायका झोपून देते त्या का बसून देते त्या का काय करून देते त्या?
या त्रासामुळं आम्ही यांच्या नादाला लागत नाही, जातोय पारावर झोपायला. तिला सांगितलं ते ऐकत नाही, तिला सांगितलं ते ऐकत नाही. या दोघींचा त्रास आप्पाला काय करणार सांगा, कोणच ऐकायला तयार नाही. जाऊ दे आपलं डोक्याला ताप नको आपलं.
जाऊ द्या तिकडं बाहेर चला.
या बया.
घाबरलीस का काय?
बया घाबरली की मी, मला वाटलं कोण आलं का काय.
मी काय म्हणते माहितीये का, आज जरा आहे का नाही आपण मस्तपैकी आहे का नाही तालुक्यात पिक्चर बघायला जावे की.
अहो पण तुमची ती चिंगी.
अगं तिथं कशाला टेन्शन घेतीस तू, तिला काही सांगायचंच नाही. आपलं आपण गुमान निघूया की. मी काय करतो मग आज चालत चालत जातो पुढं.
हा
पुढे गेलो का नाही तू आपला आहे ना हळूच कारण काढून ये. तू काय नाही कोणाला कानाची खबर लागली नाही पाहिजे.
हा
हा मग स्टँडवर ना आपण आहे का नाही स्टीट बसू आणि डायरेक्ट तालुक्यात.
होय होय जाऊ चला.
तू कामावर तोपर्यंत आहे का नाही मी इथं आहे बाहेर, आणि तिला काही बोलू नको, कळलं का?
होय होय, पण ऐका, तुमचं तोंड नाही शान, तिच्या पुढं काहीतरी बोलशीला, शांततेत जावा जरा. अहो पण मी साडी कुठली घाल?
अगं आता तुला काय सगळ्या साड्या एक नंबर दिसतात सोड, तू काय एक नंबर भारी म्हणजे भारी म्हणजे भारी दिसते सोड. बघ की तुला आवडेल ती घाल.
अहो पण तुमची आवड सांगा की मला.
अगं तुझी आवड ती माझी आवड ग.
ठीक आहे.
काम कर व्यवस्थित, कामाला आणल्या तुला इथं, काम कर व्यवस्थित, कुठं ढिल्ल पडू नको.
हो हो.
तुला काय काम आहेत का नाही? जा तू बी काय तर काम कर.
होय, मला काम नाही ती. आणि लय कामाची वी चिवळी.
हम्म
एक काम करूया, मला माहित आहे तुमचं काय पिल्यान हाय, मागाचं धरणं कान टाव करून सगळं ऐकलंय. ती काय नाही, तू तू घरातली कामं कर आता.
हम्म तरी म्हणलं. ए हात लावू नको म्हणते मला.
तुझी काय चोरून ऐकायची सवय गेली नाही वाटत, लय बाटकी आहेस तू पण. हा
बघा म्हणलं होतं का नाही तुमचा लोड नाही येणारच मागं.
होय, तुम्ही आणा चार लग्न करून घरी आणि आम्हाला चोरून ऐकायची सवय वाईट वी. आला मोठा. हे बघा, ए पोरे, तू कर की घरातली काम.
होय त्याच्यासाठीच आणलीस मला.
आई हो, माझाच प्लॅन होता लगीन करायचा.
ए ये बघ.
मी छान सांगितलेलं लालीचं लगीन करायचंय म्हणून, आणि तुझा नवरा पळून गेला का नाही त्यालाच मी सांगितलेलं लालीचं लफडं चालू.
हा वय वय वय, तू CID ऑफिसर नाहीस का?
होय.
हा बघ एक गोष्ट ध्यानात ठेव, बघ मी फक्त दोन्ही तिकटी आणल्यात.
हाय, मग त्यात तुम्ही आणि मी येणार राजाची राणी.
मन राणी तोंड बघितलंय का आरशात?
अगं सुका बेंबील काय बस. अगं तुझ्या अंगात जीव केडा बॉम्बल तैच केवढं, जरा शोभण्यासारखं कर की.
हम्म अगं बोपळ्या तू जरा हलकी बघ किस्ती सुटल्यास, वाईस घरातले चार काम करीत जा म्हणजे तू बी होशील माझ्या वाणी. आणि त्याला बोंबील नाही म्हणत ते मेंटेन म्हणते, मेंटेन.
अगं अगं आम्ही जाडजूड नाही बाई, आम्ही खात्या पित्या घरचं आहे. तुझ्या घरात कधी खायला अन्न नसायचं?
खाऊन खाऊनच झाले असं, खादीला कारण धरणीला भार.
हो ग बया, शेंगदाण्याच्या फलपटावानी तू आणि बोलायला लागल्या वर तोंड करून. अगं तुझी उंची केवढी, तेवढंच बोलले, बोलू नको. अहो ऐका की
अगं हात सोड माझा तू पहिला.
मी ऐका हो.
ए गाडी गुडी लावा येऊ नको नवऱ्याला.
काय चल तिकडे. ऐका, तुमची मी पहिली बायको आहे का नाही?
बा होतीच, आता नाही की, पण आता माझी हे आहे की जीव.
हा. काय सारखी माझ्या नवऱ्याला हात लावतेस ग? बघल तवा अंग चटेला येत असतस माझा इथे.
काय म्हणली? नवरा तुझा? अगं हाताव नाव तर बघ त्यांचं, माझ्या पिरीम आहे पिरीम, तुझ्यासारखा आहे वी. हातावरती नाव बघ बघ.
हातावरचं नावाच काय आत्ता मी पुसीन. हो, तुम्ही माझं नाव हित्तल्याचं.
अगं कित्त कर मग, मी माझं कपाळावर कुर्ती की नाव.
इत्त इत्त करतो इत्त. सगळ्या अंगावर करत बसा. काय तुम्हाला आकली बिकली आहेत का नाही? हा जरा सुखा समाधानानं राहावं काय आहे का नाही? उठलं सुटलं भांडान भांडान भांडान.
मी नाही करत, हीच करती.
होय,
टक्कर फिरलंय माझं. हेच काय ह्यो गिरणीचा भोंगा कमी होता काय म्हणून मी ह्यो भोंगा आणला तर दोन्ही बी भोंगा ॲट अ टाइम चाललेत.
हाय का?
इकडे घेऊ इकडे घेऊ. अरे कोण तर कमी करा, वाईट भांडणं कमी करा.
मला असं म्हणलं असं तुम्ही?
अगं नाही ग माझी बाय, तुला काय नाही म्हटलं, तुला बी मी काय
तू तशीच आहे, तू तशीच आहे.
तू गा बस, तू गा बस.
नाही म्हटलं.
आता काय म्हणलं असं मला?
अगं बाई,
हा बरोबर म्हणलं, जा जा.
भोंगा.
अगं ऐकून,
तू गा बस.
तू आता मर.
तुम्ही मला काय म्हणलं असा? आत्ताच्या आता सांगा मला काय म्हणलं असं.
अगं मी काय म्हटलं नाही तुला.
अगं तू मर, तुझी काय गरज नाही जगून.
अगं तू काय गपकी मारायच्या गोष्टी काय कशाला बोलते? तू जरा शांत बस.
माझा सोन्यासारखा नवरा होता, त्याला फसवलं या ठेवली.
ती ए सोन्याचा, तुम्ही मला असं का म्हणलं असं ती सांगा पहिल्यांदा.
अगं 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 ऐकून घ्या माझं जरा 2 मिनिटं.
एवढे जावे.
भांडण करणार आहे काय?
होय.
होय.
मला आता कसं व्हायलंय गरगर लागत, मी मरीन बरं का इथं.
अहो मग अहो नाही, तुम्ही माझ्या कुंकवाचं धनी आहे, तुम्ही नाही मरू शकत.
मला आधीच दम्याचा त्रास आहे. येला येला जरा जा तिथं आत बसवता जा. तुम्ही माझ्या डोळ्यासमोर जावा.
होय, हिला हिला सोड चिठ्ठी द्या, आपलं आपण राहू चुका.
ए सोड चिठ्ठी देणारी काय ना?
जोरचट्टी द्यायला आणल्या हवी तिला इथं मी.
हा मग मग
हा तू ग बस, तू मला टेन्शन देऊ नको. तू जात, तुम्ही जात काय ना पिक्चर पिक्चरला जायचं.
हो.
आईनं माझ्याकडे 5 तोळ्याचा हार दिलाय, मग ती माझ्याकडेच राहणार. हिच्यावर लगीन केलंय म्हणजे हिला थोडी द्या, हिला 15 रुपयाचं मंगळसूत्रच द्या तुम्ही.
काय? अहो हिच्याकडे 5 तोळ्याचा आहे म्हणजे तुम्ही सगळं हिच्याच माड्यावर घातलंय सावी. आणि मला काय अशीच करून आले ती काय नाही, मला दागिनं पाहिजे. ती ही सारखी टिटवी टिव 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 माझ्या डोक्यावर करत्या. मला आजच्या आज 5 तोळ्याचा हार पाहिजे.
तोंड बघ तुझं 5 तोळ्याचं घालायची. मी काय म्हणत्या, यात्रेमधनं आणते की 10 रुपयाच्या माळा, घाल किती घालायचंय तेवढं. अहो मला माहित आहे तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना, म्हणून हिला आणलंय लगीन करून घर.
म्हणजे ह्यासाठी लग्न केलं साई माझ्याशी? बया काही ह्याच्या मागं लागली कुणास ठाऊक.
अगं तू कशाला टेन्शन घेतेस? अगं या बाईच्या तू बायकावा देतेस वी. अगं ही काय पण बोलत्या, लय कारस्थानी आहे, तुला काय माहिती आहे?
अहो
अगं हिच्या ज्या अंगावरचं सगळं सोनं आहे ना, अगं काय नाही, एक तोळ्याचं बी नवं काहीच नवं, सगळं बेंटेक्स नकली आहेत. तू हिच्या हिच्या तोरा देतेस वी तू.
खोट बोला बोला खोट.
अगं काय नाही ग केलं माझे राणे, मी काय अंबानीचा पोरगा आहे का काय एवढं यायला?
हे बघ माझ्याकडे फोन बघ, फोन तुला दिलाय का फोन कधी?
अगं आयुष्यात कधी मी अर्धा तोळा बघितला नाही. अगं ह्यो त्या याचा तो पप्याचा फोन घेऊन आल्या, हा सांगायला आल्या.
उष्ट सफरचंद आहे. ही किती महाग आहे माहितीये का? 90,000चा फोन आहे, 90,000चा.
ही नाही, ही ऐकू नको माझी राणे.
ह्यांनीच दिलाय मला.
बघ ही तुला आहे का नाही?
तुझ्यावर काय प्रेम बिम नाही ग, तू लय गुणाची आहे ग माझी बाई महिना.
ए ए जा ए जा सोड.
ए थांबा जाऊ आपण.
तू लय ग गुणाचे.
तिच्या बोलण्यात
हे बघ, तुम्ही मला आजच्याच फोन आणि 5 तोळ्याचा हार करून आणा, नाही तर मी जाणार इथनं.
हा, जा ग, जा तू.
अगं तू जायसाठी करते तशी मला. अगं तू जायसाठी करायला ती तशी. ऐक माझे राणे, अगं हिच्या बोलण्यात येऊ नको. बायले डोकी आई बघ कशी नाटकी करायला आल्या. अगं तू सोडून जाय म्हणून तसं बोलायला. मी काय तिला तोळ्या बिळ मोबाईल बिबाईल दिला नाही.
राहू दे तिला, मग मला घेऊन द्या. मी लाडाची आहे नाही तुमच्या.
लाडाची गो बया, वाट्यानं फुटानं आणते का नवरं बघ तेवढं. त्याला 5 वर्षात साधं कपले करंगळी मुतायचं माहित नाही, आलाय मोठा दुसरं लगीन.
ए.
अग तुझा नवरा तुला फसवतोय. कशाचं तुझ्यावर लगीन केलंय? तुला काम लावतोय का नाही? मला काय म्हटलं माहितीये का, आपल्या शेतात आता आपल्याला एवढी जमीन वाटेला आल्या, कामाला बाई तर पाहिजे. मला म्हटलं म्हणून दुसरी बायको करून आणतो. बाकी काय नाही ग, मला तुझी काळजी वाटते गो चिमणी आणि तोंडाची.
वय यासाठी करून आणली सवी मला.
अगं मी तुझी खरी खरी शपथ घेतो बाळा. काय नाही झालं.
घे, घे, मरली, मरली आता तू, मरली.
ए, अगं लय डोकी आहे बाई, तिचं काय ऐकू नको तू. अगं माझा विश्वास ठेव.
माझा विश्वास ठेव.
हो, बरोबर, तुमच्या.
त्याच्या विश्वास
हो.
होय.
माझा नवरा आहे तो.
माझा आहे, माझा.
ए, माझा नवरा आहे तो.
अहो, माझा आहे.
माझा आहे.
अगं, गप की गप.
ए, माझा नवरा आहे तो.
माझा आहे ना.
माझा आहे. इकडे.